आता प्रत्येक वेळेस म्हणजे हुकुमशाहीला आपल्याला हुकुमशाही आहे, त्या हुकुमशाहीला आपल्याला उत्तर द्यायचं आहे. म्हणजे लोकसभेला ज्यावेळेस तुमचे लोक जास्त निवडून आले, त्यावेळेस EVM बरोबर होती आणि आता मात्र चुकीचे आहे, असं काहीच नाहीये. हा सर्व जो परिणाम आहे हा लाडका शेतकरी लाडकी बहीण योजनेचा परिणाम आहे. लाडक्या बहिणींनी आम्ही लाडक्या भावाला 100% मतदान दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच केवळ आमचा लाडका भाऊ मारकडवाडी नगरीतून चांगल्या मताधिक्याने निवडून आलेला आहे. तुम्ही हे एवढं बोलून इथं मंचावरील मान्यवरांनी मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मारकडवाडी नगरीतील ग्रामस्थ आणि मंचावरील मान्यवरांचं मी धन्यवाद मानते. Thank you so much.
Raosaheb इकडच्या बाजूला या, इकडं खुर्च्या रिकाम्या आहेत. पलीकडून मागून मागून या रावसाहेब. वस्ताद मागून या इकडून.
या ठिकाणी हनुमंत बापू सोळ यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब आणि मंचावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी, समोर बसलेले माळशिरस तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर आम्ही या गावामध्ये भाऊंचा प्रचार करण्यासाठी आलो होतो आणि मारकडवाडी गाव हे सगळं आमच्या पाहुण्यांचं आणि ह्या मंदिराच्या पुढं प्रचाराला आम्ही बसल्यानंतर एवढी लोक, महिला आणि पुरुष पाहिल्यानंतर
तिथं आपले दोन तीन कार्यकर्ते, पंकज, महिलांना बसू द्या, महिलांना बसू द्या.
मी म्हणलं की अरे काय प्रकार आहे हा?
पलीकडे जागा आहे रिकामी. बापू एक मिनिट बापू, पलीकडे जागा आहे रिकामी, तिकडे बसा. महिलांना खुर्च्या रिकाम्या ठेवा. ठीक आहे. ह्या खुर्च्यात ना राजाभाऊ थोडस मागं सारखा, इकडून येतील अशी एंट्री होईल. थोडं माग घ्या, मधून येणार नाही कारण कॅमेरा डिस्टर्ब होतील.